नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री विशेष आपण एक मस्त असा उपवासाचा पदार्थ बनवतोय, तोच म्हणजे साबुदाण्याचा थालीपीठ. तर साबुदाण्याचं थालीपीठ बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर साहित्य इथे 200 ग्राम साबुदाणा घेतला आहे मी, 2 बटाटे उकडून घेतलेत, शेंगदाण्याचा कूट आहे घेतले, इथे शेंगदाण्याचं तेल घेतले, जे उपवासाला चालतं ते शेंगदाण्याचं आपण नेहमी तेल खातो ते. इथे कढीपत्ता आहे आणि 4 हिरव्या मिरच्या आहेत. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया. आता जर भिजवला नसेल ना, कधीतरी आपण विसरून जातो साबुदाणा भिजवायला. आपण म्हणतो अरे देवा आता मी साबुदाणा तर भिजवायला विसरले, तर काय, तर टेन्शन कशाला. तर इथे आपण साबुदाण्याचं थालीपीठ बनवतोय. तर बघा झटपट बनणारं आणि मऊसूत एकदम छान असं मऊसूत राहणारं आपण थालीपीठ बनवतोय. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यात हा साबुदाणा आपण टाकून घेतला. आता हा जास्ती भाजायचा नाही, तर 1-2 मिनटं याला आपण भाजून घ्यायचं. ठीक आहे, आता आपण याला 1-2 मिनटं भाजून घेऊया. इथे बघू शकता 1 मिनिटाचा असा मस्त, आपल्याला जास्त असं याला काळपट किंवा असं भरपूर लालसर असा भाजायचा नाही, एकच मिनटं असा 1-2 मिनटं असा तर हा छान असा थोडासा हे बघा हाताला चटका लागेपर्यंत भाजलाय. आता मी गॅस बंद करते आणि याला काढून घेते. बघू शकता साबुदाणा मी काढला, एखादाच मिनटं याला गरम करून घेतलाय तव्यावरती. आता इथे मी 2 बटाटे घेतलेत, हे आपण सोलून घेऊया. आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला असं बारीक याची पावडर करून घेऊया. हे बघू शकता आपण मिक्सरला हा साबुदाणा बारीक करून घेतला, एकदम बारीक अशी याची पावडर आली. एकदम पण तुम्ही म्हणाल तर एकदम पण बारीक नाही होणार, थोडीशी ती जाडसरच असते कारण ते कच्चं साबुदाणा आहे ना. तर हे बघा अशी पावडर झाली याची. तर आता आपण काढून घेऊया. त्याची मी साल काढून घेतले. हे सुद्धा अशा बारीक किसणीने, 2 नंबरच्या किसणीने किसून घ्यायचे. आता हे तुम्ही हाताने पण कुच करू शकता, पण असे किसून घेतले ना की मस्त असा सॉफ्ट असा आपला साबुदाणा थालीपीठ तयार होतो. म्हणून कुच करण्यापेक्षा ना असं बारीक किसणीनेच आपण किसून घ्यायचं. हे बघा किती छान झालं. असे दोन्ही बटाटे आपण किसून घ्यायचे. बटाटा आपण 2 नंबरच्या चाळणीवर किसून घेतलं, तुम्ही बघू शकता किती मऊ मस्त झालाय. आता जो हा साबुदाणा आहे ना, आपण मिक्सरवर बारीक पावडर करून घेतली, हा याच्यात घालायचा. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यातच तुम्हाला जर उपवासाला कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता, पण आमच्याकडे उपवासाला कढीपत्ता खात नाही म्हणून मी घालत नाही. ठीक आहे, तर आता इथे छोटा चमचा आहे, हे मी जिरं टाकते छोटा चमचा, म्हणजे आपल्या थालीपीठाला छान चव येईल. चवीनुसार मीठ टाकते. आणि इथे मी 3 मिरच्या घेतल्या, ह्यासुद्धा आपण बारीक चिरून घेऊया. या मिरच्या छान आपण बारीक चिरून घेतल्यात, बघू शकता एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिक्सरला पण फिरून घेऊ शकता, मी अशा बारीक चिरून घेतल्यात. ठीक आहे, आता आपण ह्या याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि चमच्याने आता होणार नाही, आता आपण या हाताने मस्त याला मळून घेऊया. बटाट्यामध्ये एक प्रकारचं पाणीच असतं, म्हणून याच्यात पाणी लवकर टाकायचं नाही. जेवढं आपल्याला मऊसूत हे पीठ मळता येईल ना, आपण नेहमी चपातीचं पीठ कसं मळतो तसं, तर आपण मऊसूत एकदम जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे छान. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं असं 1 चमचा पाणी टाकेन. हे बघा, जर आपल्याला असं वाटलं, आता मला असं वाटतं हे खूप कडक आहे, खूप ड्राय आहे, तर मी थोडं थोडंसं 1-2 चमचे असं पाणी घेते आणि याच्यात टाकते. याच्यात बटाटा असल्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही. आणि साबुदाणा जर भिजवून थालीपीठ केलं ना ते तर याच्यापेक्षाही खूप छान लागतं, पण साबुदाणा भिजवून थालीपीठ केलं ना ते ना असं चिवट होतं थोड्या वेळाने, 10-5 मिनिटांनीच असं चिवट एकदम होतं आणि कडकसुद्धा होतं, खायला चिवट लागतं. आणि भाजून जर साबुदाणा करून हा थालीपीठ केलं ना की हा थालीपीठ ना एकदम 2-3 घंटे एकदम मऊसूत असा छान राहतो, की आपण दुपारच्या वेळेत पण खाऊ शकतो. आणि डब्यात जर तुम्ही झाकून ठेवलं ना तर हे संध्याकाळी पण तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, संध्याकाळच्या वेळी पण म्हणजे जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा खाऊ शकता. म्हणून साबुदाणा न भिजवता आपण हा झटपट असं हे साबुदाण्याचं थालीपीठ बनवतोय. आपण कधी कधी विसरतो ना साबुदाणा भिजवायला, तर असं पटकन थोडंसं भाजून घ्यायचं एखादा मिनिटाने मिक्सरला लावायचं. आता हे बघू शकताय तुम्ही, खूप छान एक गोळा तयार झाला हा बघा, मस्त. हा बघा, आता एक माणसाला, 1 ते 2 माणसाला आरामशीर याच्यात 4 थालीपीठ होतात. तर उपवासाला जास्त तेलकट वगैरे खायचं नसतं, आपल्या पोटाला एकदम आरामदायक म्हणून हा आपण उपवासाचा थालीपीठ बनवतोय. ठीक आहे, आता आपण याला 5 मिनिटं झाकून ठेवूया. आता मी याला 5 मिनिटं झाकून ठेवू. झाले, आपण थालीपीठ बनवायला घेऊया. आता याच्यातून मी असा एक गोळा घेईन, एक गोळा घ्यायचा आहे असा. आणि हातावर असं मस्त गोल गोल करायचं आहे. हे बघा असं. या केळीच्या पानावर मी तेल लावते. तुम्ही कपड्यावर पण घेऊ शकता किंवा दुधाच्या पिशवीवर पण घेऊ शकता. माझ्याकडे केळीचं पान आहे म्हणून मी केळीच्या पानावर घेतलं. आता आपण याच्यावर असं हे थापून घेऊया चारी बाजूने.
हे थालीपीठ जे आपण साबुदाण्याचं करतो ना, आपण साबुदाणा भिजवलेला नाही, कच्चाच 1-2 मिनटं आपण तव्यावर त्याला गरम केला आहे. त्याच्यामुळे याच्या आजूबाजूला चिरा पडू शकतात, पण जसं आपण भाकरी बनवतो ना, थालीपीठाला पण चिरा जातात, तर आपल्याच हाताने असं त्याला सगळीकडून प्रेस करून घ्यायचं. हे बघा असं हा थालीपीठ ना एकदम सॉफ्ट राहतो, 2-3 तास राहतो आणि खायला पण छान. तर असं हा सगळीकडे आपण हे बघा एकदम जाड पण नाही करायचं आणि एकदम पातळ पण नाही. हे बघा असं आता हे सगळे किनारे आहेत ना, आपल्या हातानेच असे प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आणि मध्ये असा होल पडायचा आहे, थालीपीठाला पडतो तसा. आणि आता आपण तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून चिपकला नाही पाहिजे खाली असं. आणि केळीच्या पानावर घेतलाय ते असा सोडून द्यायचा. आणि मध्ये पण थोडंसं असं तेल टाकायचं आजूबाजूने. जास्त तेल वापरायचं नाही, जास्त असे तेलकट पण नाही करायचे. उपवासाच्या दिवशी जास्त तेलकट वगैरे असा पदार्थ खायचा नाही, म्हणून हा हलका फुलका पदार्थ खायला पण एकदम चविष्ट लागतो आणि छान होतो. आता याला आपण असं चारी बाजूने थोडं थोडं 1-2 मिनिटांनी सोडून बघायचं. जर नाही सुटला तर जरा वेळ 1 मिनटं थांबायचं. साईडने ही बाजू जी अशी वरती आल्यासारखी दिसते ना, तर इथून बघायचा शेकलाय का, तर वाटतोय शेकल्यासारखा, तर मग असा आपण उलटून घ्यायचा असा. आणि परत थोडंसं असं तेल टाकायचं, म्हणजे जास्ती चिपकला नाही पाहिजे. ठीक आहे, असं दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा. तसंच आता हा दुसरा पण मी तुम्हाला दाखवते. हा पण तशाच पद्धतीने आपण थापून घ्यायचा. आता आपण याला परत पलटून घेऊया. हा बघू शकता इकडे पण थोडा भाजलाय, अजून थोडासा भाजायला हवा याला, खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अशाच आपल्या बोटांनी थालीपीठ, पहिलं थालीपीठ बनवलेलं ना तसंच हा सुद्धा असा थापून घ्यायचा. एकदम सहज थापला जातो, फक्त आजूबाजूने चिरा पडतात, ते आपल्या बोटाने आपण असं ॲडजस्ट करायचे, प्रेस करून घ्यायचे, दाबून घ्यायचे. ठीक आहे, आता एक इकडे बघूया हा आपला थालीपीठ भाजलाय का. बघू शकता मस्त असं खरपूस, बघू शकता खरपूस असं छान भाजलं. इकडनं पण छान असं खरपूस भाजून घ्यायचं.
आता हा आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान आणि खरपूस भाजले. आता हा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. दोन्ही बाजूने असा कुरकुरीत छान भाजून घेऊया. जर तुम्हाला असं वाटतं ना याच्या खूप चिरा वगैरे पडल्या आहेत, म्हणजे दिसायला वगैरे बरा नाही वाटत आहे, तर असं डब्बा किंवा झाकण वगैरे घेऊन सुद्धा तुम्ही असं याला हे बघा असं पण गोल करून घेऊ शकता. आणि हा बघा किती छान दिसतोय असा. परत आपल्या हाताने थोडासा प्रेस करायचा आहे असा, हे बघा असं, हे बघा एकदम पातळ पण होतो आणि छान पण होतो, दिसायला पण आपल्या डोळ्यांना चांगला वाटतं. तसंच हे बघ एकदम पातळ होतो छान. तर तुम्ही याची बॉर्डर किनारी बघू शकता. हे बघा आता मध्ये आपण याला असं होल पाडायचं आहे आणि असंच घेऊन असा टाकायचा, मध्ये थोडंसं तेल टाकायचं, साईडने पण थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे पटकन निघेल ते. गॅस मिडियम ठेवायचा, बारीक ठेवायचा आहे. आता असं इकडनं बघायचं आहे भाजलाय का आतून, तो वाटतोय हा शेकलाय. मग असं दोन्ही बाजूने याचे कडं सोडून पलटी मारायचं. जर तसा नाही जमला तर आपण लाटण्याने असा लाटू पण शकतो. हे बघा जर तुम्हाला तसं नाही जमलं टाकायला तर असं लाटण्याने सुद्धा आपण याच्यात फक्त मी छोटे 2 चमचे पाणी टाकले, ते तुम्हाला दाखवले कसं मळलं ते साबुदाणा थालीपीठाचं पीठ. आणि परत असं या डब्याने प्रेस करायचं, काढून घ्यायचं आहे आणि आपल्या हाताने याला पातळ करून घ्यायचं आहे असं. ठीक आहे, मध्ये होल पाडायचं आहे. आता इकडे बघूया, हा बघा या बाजूने किती छान भाजलाय, एकदम सुका वाटलाय. तर थोडंसं आपण अजून थोडंसं तेल पसरायचं. शेंगदाण्याचं तेल आहे, उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं, तर शेंगदाण्याचं तेलामध्ये भाजून घ्यायचे किंवा तुपावर पण तुम्ही भाजू शकता. जर तुम्हाला तुपावर आवडत असेल तर तुपावर पण असं खरपूस भाजू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत करा, या सॉफ्ट पाहिजे असेल तर सॉफ्ट पण करू शकता.
आता आपण हा खरपूस भाजला आहे आपलं थालीपीठ, आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती खरपूस आणि छान भाजलेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण दुसरं पण बनवून घेतलंय, ते सुद्धा आपण टाकून घेऊया. केळीच्या पानावर अजिबात चिटकत नाही. तुम्ही दुधाच्या पिशवीवर पण असं थापून घेऊ शकता हाताने. तर हा सुद्धा मी हाताने असं थापून घेते. अशी किनारी नाही हाताने आपण दाबून घ्यायची. हा हाताने थापलेला आहे बघा, बघू शकता. आणि हा आपण डब्याने याला एकसारखा करून घेतलाय बघा. जास्त ज्याला तेल वगैरे खायचं नाही ना, तेलकट पदार्थ नको आहे, त्याच्यासाठी हे एकदम सोप्या पद्धतीचा, बिना तेल पण नाही ना लावलं तरी हा सहज तव्याच्या बाहेर म्हणजे तव्याहून पलटी होऊ शकतो. ठीक आहे, आता आपण हा दुसरा पण टाकून घेऊया. थालीपीठ आहे ना आपलं मस्त दोन्ही बाजूने असं खरपूस भाजलेलं आहे. हे बघा, खूप छान मस्त असं खरपूस भाजलेलं आहे, बघू शकता. आपण मी गॅस बंद करते. हे बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे थालीपीठ घरच्या घरी बनवून बघा. एकदम सॉफ्ट सॉफ्ट हे थालीपीठ बनवून तयार होतात. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला थालीपीठची रेसिपी दाखवली आहे, साबुदाणा उपवासाचा थालीपीठ. हा थालीपीठ जर तुम्हाला असं कुरकुरीत पण तुम्ही थोडंसं तेल जास्त टाकून करू शकता. मी तर जास्त एकदम हे बघू शकता, एकदम असा हा सॉफ्ट असा हा थाली गरम आहे, सॉफ्ट असा थालीपीठ बनवून तयार होतं आणि पोटभरीचा नाश्ता आहे आणि झटपट पण होतो. जरी आपण साबुदाणे भिजवायला जर विसरलो तरीसुद्धा काही टेन्शन घ्यायचं नाही, पटकन असे थालीपीठ साबुदाण्याचे बनवून तयार होतात. आता दुसरी टीप म्हणजे याच्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा बारीक 2-3 चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा वरीचे तांदूळ पण जर तुम्हाला आवडत असेल तर एखादा 2 चमचा टाकू शकता. पण याला पाणी न घालता बटाट्यामध्ये छान असं पीठ मळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ तयार करून हा थालीपीठ तयार करायचा. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि खायला पण एकदम खमंग लागतो. जर तुम्हाला ही माझी थालीपीठाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.